चला भावांनो, पटापट लाईव्हला यायला यायचं आता. जास्त वेळ आज पण मी लाईव्ह नाही घेणार आहे. कोणाला काही घ्यायचं असेल प्रोडक्ट तर सांगा, मी टॅग करते. Like done. कोण ते एवढं फास्टमध्ये लाईव्हला आलंय? आवाज येतोय? हां हां योगेश दादा, welcome live, thank you. सगळ्यात पहिली हजेरी लावली आज तुम्ही. झालं जेवण? आज बघा व्लॉग नाही काढला, व्लॉग बनवला नाही, एडिटिंग झालंच नाही माझं. म्हटलं राहू दे, आज लाईव्ह जाऊया, व्लॉग आज राहू दे. जेवण झालं का? काय चाललंय? कोण आहे? आले, नोटिफिकेशन आले. वा, इतक्या फास्ट मध्ये एक मिनिट पण नाही झालं मला लाईव्ह. Thank you.
तुझं हा.
अंश तिकडेच आहे ना? पण तिकडे नाही ना त्याचं.
एक.
पण काय खुशीमध्ये मला आईस्क्रीम काय आहे का आज? त्यात काय
अजून अजून
कसलं? मलाच फक्त डब्बा, तुला चोकोबार.
सगळ्यांना आईस्क्रीम कसं आणले?
पार्शलिटी आहे. चल तिकडे, बाय. त्याच्यावर लक्ष ठेवा. तर आमच्या जाऊबाईंच्या मुलांनी आईस्क्रीम आणलं माझ्यासाठी. आता ते नंतर खाते. माहिती आहे त्याला मी आईस्क्रीम खाणार नाही, त्यामुळे माझ्यासाठी आईस्क्रीमच आलं. आता ही अंशची भर झाली, त्याला खायला मिळेल थोड्या वेळाने. Send me ice cream. <laughs> थंडीचे दिवस आहेत, काय आईस्क्रीम खाताय एवढ्या थंडीत? अंशचे कपडे राहिले धुवायला टाकायचे. चला, झालं का जेवण योगेश दादांचं? आता बसते एका जागेवर. हा, आईस्क्रीमची मी नाहीये हावरी अजिबात. खूप थंडी म्हणजे बऱ्यापैकी थंडी आहे पुण्यात, नाही असं नाही. परवा लाईव्ह येऊन गेल्याच्या नंतर आपली लाईव्ह खूप लोकांनी बघितली आणि मेन मला फायदा झाला. तर म्हटलं चला आज पण जाऊया, जास्त वेळ नाही थांबता येणार आज पण, चार्जिंग कमी आहे मोबाईलला. अजून बाकीचे लोक आले नाही आपले, कसे काय बरं? संजय दादा नाही आले, शेखर नाही आले, कधी यायचे? योगेश दादा, तुमचे लाईव्हला बरोबर कॉमेंट्स असतात, व्हिडिओला काय प्रॉब्लेम आहे? आईस्क्रीमने टॉन्सिल्स पेन होतंय माझं. नाही हो, आईस्क्रीमने कमी होतं, मला पण टॉन्सिल्स आहे.
मला तर काढायला सांगितलं. अजून कोण कोण आले? ते काढण्यापेक्षा की नाही ते औषध घेऊन बऱ्या करायचा प्रयत्न केलेला बरा असतो. आणखीन एक दुखणं कुठं वाढवून घेता. का नाही रोज रोज आपण लाईव्हला नसतो, त्याच्यामुळं की नाही मला वाटतं बाकीच्या लोकांना नोटिफिकेशन जाईना झालंय. अजून लाईव्हला आपला कुणीच नाही आलं. ऑपरेशन करायला सांगितले होते, नाही केले. मला पण तेच सांगितलं होतं ऑपरेशन करायला. थोडंसं काही जास्त खाल्लं थंड, जास्त अतिगार तर हा दुखतं, सुजतात त्या. परत हाय असं नॉर्मल. <laughs> एखादी गोळी घेतली की नॉर्मल. पण असं नाही करायचं. डॉक्टरांचं ऐकायचं थोडंफार. तर मी ऐकत नाही तो वेगळा भाग आहे. मी हॉस्पिटलाइज झाल्यावरती घरी कोण लक्ष देणार? अजून बघा ना कोणीच नाही आले आणि पुन्हा मग म्हणतात लाईव्ह नाही येत मी. मी येऊन झाले ना चार चार मिनटं काय पाच मिनिट झाले, कोणीच नाही आलं लाईव्हला अजून. परत नुसत्या कंप्लेंट असतात. दुसरे लाईक डन झाले, कोण आलं दुसरं लाईक लाईव्ह? येऊन काय दर्शन देऊन लाईकला जातात की काय कोणास ठाऊक. <laughs> व्लॉग कसे होत आहेत आपले? आता व्लॉगला व्ह्यूज वाढलेत पण की नाही योगेश दादा, शॉर्ट्सला खूप हे झालंय, व्ह्यूज डाऊन झालेत, अति डाऊन डाऊन झालेत व्ह्यूज आपले. कारण इतकं छान व्ह्यूज येत होते मला शॉर्ट व्हिडिओला आणि खूप कमी झालेत. जनार्दन गुरव दादा, कैदी नंबर एक केला नाही, इतके दिवस झाले, पत्ता कुठं गायब होता तुझा ते? ताई तीन नंबर लाईक केलेला आहे, तुझा पत्ता इतके दिवस आहे. दादा मी परवा दिवशी आले होते लाईव्ह, तुम्ही आल्या नव्हता. बघा लाईव्ह आहे आपली, पोस्ट केले, अपलोड केली मी, तुम्ही आले नव्हते. मी येऊन गेले, विचारा योगेश दादांना पण विचारा. योगेश दादा होते, संजय दादा होते लाईव्हला. मी आले, एक अर्धा तास लाईव्ह ठेवली आणि आऊट झाले. आज पण लाईव्ह यायचं म्हणून मी व्हिडिओ एडिट केला नाही, त्यामुळं आजचा व्लॉग पण अपलोड झाला नाही आपला. कारण लाईव्ह यायचं म्हटलं तर काही नाही काहीतरी एखादं काम सोडावं लागतं मागं. आता पण अंश नाही आहे समोरच्या घरी, म्हणजे आमच्या जाऊबाईंच्या घरी गेलाय तो. तोपर्यंत म्हटलं लाईव्ह जावं, व्हिडिओ अपलोड करायचा राहू दे आजच्या दिवस. आणि आपला शॉर्ट्स व्हिडिओ ना मला तुम्हाला सगळ्यांच्या कॉमेंट्स हव्या आता. शॉर्ट्स व्हिडिओ लाईव्ह हे होत नाही आहेत, व्हायरल होईना झालेत माझे.
हा हो, लाईव्ह होतात बघा योगेश दादा होते, जनार्दन दादा. ताई तुझं टायमिंग नाही त्यामुळे मला यायला तुतारी भावांना. <laughs> जनार्दन दादा, मी लाईव्ह येतच नाही शक्यतो आता हल्ली जास्त. कामं दोन दोन झालेत, दोन दोन ऑफिस झालेत. एक वर्क फ्रॉम होम आहे, आणखीन एक छोटंसं काम करते सध्या. त्यानंतर म्हणजे घरची कामं, ह्यातनं मला वेळच मिळेना झाला आहे. आणि सध्या फोकस आहे तो पूर्ण यूट्यूबवरती आहे माझ्या व्लॉग अपलोड करण्यावरती. कारण अचानक अंशच्या पप्पांनी साथ देणं बंद केलं, त्यामुळं पूर्ण चॅनलचे व्ह्यूज डाऊन झालेत. नीरज हाके हाके हॅलो हॅलो दादा, झालं जेवण माझं, तुमचं झालं का? नवीन असणाऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण सबस्क्रायबर मोड चालू करायचा. आज जरा जास्तच उशीर झाला. पहिले कसे आपले कॉमेडी व्हिडिओ असायचे, त्यामुळे आपला ऑडियन्स आहे ते कॉमेडी व्हिडिओ बघणारे आहे. आणि अचानक मी मिनी व्लॉग अपलोड करायला लागले, त्यामुळं व्ह्यूज खूप डाऊन झालेत. लाईक डन, thank you दादा. जरा त्या मिनी व्लॉगला बिचारीचा सपोर्ट करा रे. कधी माझं चॅनल ग्रो व्हायचं? ओके, नीरज दादांचं पण जेवण झालं. चला, आपले डेलीचे तुम्ही तिघं तर आला, अजून बाकीचे कुठे आहेत काय माहिती. जनार्दन दादा तुमचे कॉमेंटच येत नाही आहेत मला व्हिडिओच्या खाली, नीरज दादाचे पण नाही येत आहेत, का बरं? बिचारी मी. की नाही फक्त यूट्यूब असतं की नाही, तर फक्त तेवढंच काम असतं, तर मग कसं त्याच्यावरती व्यवस्थित फोकस देता आला असता. पण झालंय कसं, ते वर्क फ्रॉम होम पण आहे, इकडचं दुसरं आणखीन एक काम आहे, त्यानंतर घरातली कामं, मला ना वेळच पुरेना. कामांचा कंटाळा नाही येत आहे, मला वेळ पुरेना हा प्रॉब्लेम आहे. आज पण लाईव्ह येण्यासाठी मला व्हिडिओ अपलोड करायचं राहून गेलं, कारण एडिटिंग झालंच नव्हतं. ते वर्क फ्रॉम होम करते ना, ते आठ वाजता संपते, तिथनं पुढं अंशचं वगैरे आवरायला लागते, घरची कामं, आपलं जेवण वगैरे पण आलं, त्यात राहून गेलं. तुमच्या सगळ्यांचं कसं चाललंय? मस्त सुट्ट्या कोणी कोणी एन्जॉय केल्या? थंडी कशी आहे हडपसरला? मस्त, एकदम भारी, लाल, हिरवी, पिवळी, गुलाबी. <laughs> खूप थंडी आहे, म्हणजे मला तरी थंडी लागते. फॅन बंद आहे म्हटल्यावरती मला थंडी लागते, थंडी आहे. बाकीच्यांना नाही लागत, पण मला बाबा थंडी लागते खूप. एक मिनिट हा.
तुमच्याकडे काय म्हणते थंडी सगळ्यांकडं? त्या जनार्दन दादा गेले वाटतं. योगेश दादा कुठे गेले? थंडी, पाऊस, पाणी. आता काय मस्त सुट्ट्या एन्जॉय केल्या तुम्ही सगळ्यांनी. मस्त गावाला राहून भारीपैकी हुरडा पार्ट्या. हुरडा पार्ट्या कोणी कोणी केल्या? चिकन पोपटी कोणी कोणी खाल्ली? खाल्ली की नाही चिकन पोपटी? मला त्या चिकन पोपटीचं फार कौतुक आहे, बघायची आहे खरंच कशी असते. ताई तू जेवली का नाही? जेवले जेवले जनार्दन दादा जेवले. आज सगळ्यात आधी जेवूनच घेतलंय, बाकी सगळी कामं सोडली आणि पहिलं जेवून घेतलं. एवढी भूक लागली होती. खूप थंडी. मग काय योगेश दादा चिकन पोपटी? थंडी कमी आहे. अच्छा, थंडी कमी आहे. नीरज दादा, गावाकडनं कोण कोण आहे तुम्ही तिघां चौघांपैकी गावाकडून कोण कोण आहे? कोणाकोणाच्या घरी इथं चूल पेटत्या, ते तंदूर बिंदूर करायला? यावर्षी तरी. ताई तुझा इंस्टाग्राम I D मला सापडलेला. अरे वा. पण हल्ली मीच इंस्टाग्रामवर नाही. कसं झालं सांगू का जनार्दन दादा, मोबाईलमध्ये स्टोरेज फार कमी आहे म्हणून मी इंस्टाग्राम डिलीट केलंय आणि त्याच्यावरचे सगळे व्हिडिओ पण डिलीट केलेत. कारण इन्स्टाचा मी असं ऐकलं की इन्स्टाचा कॉपीराईट यूट्यूबला येतो सेम व्हिडिओ असतील तर. मग म्हणून मी काय केलं, इंस्टाग्रामच डिलीट केलं, तो ॲपच डिलीट केला आहे, कारण मोबाईलमध्ये स्टोरेज कमी आहे. माझं गाव वारुंद आहे. ओके, मस्त ना, थंडीच्या दिवसात गावालाच असावं माणसाने. मस्तपैकी चुलीवरचा वाफाळलेला चहा प्यायचा, त्यानंतर तंदूर करायचं, मग ते व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो. जनार्दन दादा मग फॉलो करून ठेवा, मॅसेज ड्रॉप करून ठेवा, म्हणजे मला कळेल तुम्ही कुठल्या चॅनलला आला यूट्यूब इन्स्टाच्या. घ्यायचं आहे मला मोबाईल, आता कधी घेते मी काय माहिती. आत्ता खरं टेन्शन आहे पेमेंटचं यूट्यूबच्या, कारण झालं आहे असं, हे पहिलं पेमेंट झालं कारण त्यावेळेस आपला एक व्हिडिओ व्हायरल खूप होता, त्यांनी रद्द करवलं. आता इथनं पुढं खूप स्ट्रेस आहे.
मला इंस्टाग्राम सापडले नाही आहे. इंस्टाग्राम I D सापडली नाही. अच्छा, इंस्टाग्राम असं झालं का? आणि का दरवाजा कुठली पद्धत बाळा दरवाजा वाजवायची?
आणि उद्या सुट्टी आहे ना, मामाच्या पप्पाने बोलला उद्या देईला बोलला.
हो. हा, सुट्टी आहे. हो, मग काय म्हंटल मामा?
अरे दे बोलला.
देईल बोलला. हा ठीक आहे, चालेल मग आता झोप तू.
दोन्ही बोल.
हा लाव डोरेमॉन, फक्त ना आवाज नको करू. अंश तिकड समोर गेला होता जाऊबाईंच्या घरी. आवाज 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 आवाज.
पाहिजे आवाज.
आईस्क्रीम घे जा फ्रीज मधलं.
अशी खाल्ली मी.
फ्रीज मध्ये माझं जा खाजा.
आता दोन आईस्क्रीम.
हा, खुश झाला बरं का, आईस्क्रीम मिळालं खायला. तू पण गेला होता दुकानात?
दोन आईस्क्रीम.
हम्म.
मी आईस्क्रीम दोन.
अजून बघा ना, बाकीचे कुणी ऍडच झाले नाही आपल्याला.
मम्मी बस बस.
बर्फ ना, हा प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये खायचं ठेवून.
तोडून टाकतो वर पर्यंत.
हम्म.
नदीचे बरोबर.
प्लेट घेऊन प्लेटमध्ये ते ठेव. वरती इकडं बेडवर नाही आणायचं.
तुकडा करून टाकतो.
हम्म.
सांडू नाही.
अजून काय चाललंय बोला रे, मला बोलायला टॉपिक द्या. काय बोलू, काय सुचेना आज.
कुठून परत पडला चमच.
एक हावरं पोरगं दाखवते आईस्क्रीमला. असं लहानपणी कोण कोण होतं तुमच्यापैकी? <laughs>
अडकले थोडासा.
श्रियांशू, चिची, तसं नसतं करायचं. हात आईस्क्रीमच्या झाकणाला पण सोडीना. दुसरं आईस्क्रीम, अरे ते सांडल हातातलं आहे ते पण सांडल. कुठली पद्धत?
अरे चमच कुठे आहे?
उचल ते, उचल. कच डबे डस्टबिन मध्ये टाक. तिकडे हातातलं किचन मध्ये ठेव, किचन ओट्यावर ठेव. मी डस्टबिन मध्ये टाकते किचन ओट्यावर. मी लहान होते तेव्हा ना, मी लहानपणी फक्त चल ताई मी जातो.
त्याच्यानंतर काय टाकलं?
पाय मला पहाटे तीन वाजता उठून साडेचार ला जायचंय. अच्छा ठीक आहे, ठीक आहे. दा जा दादा जा दादा तुम्ही. Thank you बरं का तुम्ही लाईव्हला आले. सदाशिव निकम नमस्कार दादा. कुठून आहे? मी पुण्यातून आहे दादा. दात दुखत नाहीत आईस्क्रीम खाऊन? <laughs> हे बरोबर बघू बरं, सोड. मी भरवते ना गोड बाळाला.
मामाने आणलंय.
नाही, मम्मी ना.
अरे मम्मी,
हम्म. अंशूसाठी.
तू घरातच होती.
खोटं असं बोलायचं असतं. अमोल दादा, ताई साहेब नमस्कार. जेवण झालं का? काय भाजी खाल्ली आज? चार number like done. Thank you दादा. भाजी आज नव्हती केली मी, डाळ केली होती.
दादा मी ग्रीन.
हां, डाळ केली होती आणि बाजरीची भाकरी केली होती मी आज. भाजी केलीच नव्हती.
पुण्यातून शनिवारला गावकडे आलो. अच्छा, शनिवारला गावाकडे गेला का? भारी ना, मज्जा. सगळ्यात सुखी माणूस, गावाला गेला तुम्ही. इथे आम्ही एवढं तळमळतोय गावाला जायला, तरी मिळेना जायला. काय मग गावाकडे काय मज्जा करताय? कोणाचा मेसेज होल्ड झाला? पोटेन्शियल रिव्ह्यू it. कोणीतरी मेसेज केलाय आणि तुमचा मेसेज होल्ड झालाय, मी केला नाही, यूट्यूबकडून झालं. मी काही असे शब्द आहेत ना, ते इथे होल्ड करून ठेवले आहेत. कदाचित ते शब्द त्या मेसेजमध्ये आले ना की ते होल्ड जात आहेत मेसेज. तर कोणाची तरी कॉमेंट होल्ड झाली आहे, तर तो मेसेज. हां, जनार्दन दादा, जनार्दन दादांचा झालाय काय आईस्क्रीम? हा ना, माझ्या लहानपणी की नाही जनार्दन दादा, अ, ते बर्फांच्या कांड्यावरती ना भेटायचे अ, हे आईस्क्रीम बर्फाच्या काड्या नाही का, अ, बांबूची काडी असायची, त्याला ते बर्फाचं फक्त कलरचं पाणी असायचं आणि फक्त बर्फ असायचा. ती आईस्क्रीम मला खूप आवडते पण आणि आठवते पण. दुसरी ह्या पोरांसारखी काही खाल्लीच नव्हती कधी. हे पोरं लई खातात.
आवाज
शेती आहे ना माझ्याकडे. अरे वा, सगळ्यात श्रीमंत, लवकर लग्नाला बायको भेटणार, शेती आहे.
मम्मी, रिमोट दे.
हम्म. हम्म?
रिमोट
रिमोट आहे ना माझ्याकडे.
दे ना.
लवकर लग्नाला बायको भेटणार आहे नीरज आता तुम्हाला.
दे ना रिमोट.
कशाला?
असं तर दे.
आहे माझ्याकडे, पण नको थोडा वेळ.
लवकर दे.
मी आईस्क्रीम दिले तुला.
अरे लवकर दे.
रिमोट पाहिजे का आईस्क्रीम सांग, दोन्हीपैकी काय पाहिजे?
आणि लवकर मला घेऊन ये रिमोट.
आवाज नाही करायचा टीव्हीला.
अरे आवाज नाही केला मी. बघतोय सिक्स फाय एट
अजून काय चाललंय भावांनो? पटापटा बोला रे.
five eight
आज तुम्ही बोला, मी बोलून दिवसभर थकते, बडबड करतच असते मी दिवसभर.
nine
आज तुम्ही सगळे बोला, मी ऐकते.
six eight zero
असं पण काहीतरी हे असायला पाहिजे होता युट्यूबला ऑप्शन की तुम्ही सगळे पण लाईव्ह दिसायला पाहिजे होता.
पाच बघतो. हेल्प.
म्हणजे मी सगळ्या बडबड ऐकली असती, मला बोलायची गरजच नसती पडली. थांबूया का लाईव्ह आपण? Thank you मग ताई तुला. हा ना, बघा ना, हल्ली मुली लग्न करायला साठी ना शेती मागतायत आणि शेती फार कमी लोकांकडे आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यात अगोदर बिना कुठल्या मेहनतीची मुलगी लग्नाला मिळणार. आमच्या अंशूचं कसं व्हायचं याचा विचार मी करते खूप. आहे ना पिलू?
हा.
हां.
आगाऊ पोरं आहेत आजकालची. जेवढे आपण हुशार नव्हतो ना तेवढी ही एवढी चिमोरडीशी पोरं हुशार आहेत. ते तर मला आत्ताच म्हणतोय, तुला काही कळत नाही मम्मा. अजून बाकीचे सगळे कुठे गेले? सदाशिव दादा पण गायब झाले, सगळे कुठे गेले? अरे हो नीरज दादा, मोठे ब्लॉग अपलोड करायला मी सुरुवात केली. आता मोठ्या ब्लॉगला चांगला सपोर्ट मिळतोय, तर तिथे कॉमेंट टाकत जा जरा अशा. आणि जे आपले मिनी ब्लॉग आहेत तिथेही थोड्याशा फार कमेंट जरा करत जा, कारण जसं यांनी चॅनल सोडलं आहे माझं ना तसं आपले व्ह्यूज डाऊन होत चालले आहेत. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ॲक्सेप्ट कर माझं चॅनल, तुझं चॅनल माझ्याशिवाय चालत नाही आहे आणि मग मी येतो परत. आता ॲक्सेप्ट तर केलं आहे, माहिती कळतं आहे व्ह्यूजवरून. डेटा संपल्याचे मेसेज आले बघा, टॉक टॉक वाजलंच. नेट कमी आहे माझ्याकडं. अजून कोण कोण नवीन आलंय? चला थांबूया लाईव्ह आपण. शेतीमध्ये तूर आणि ज्वारी आहे. भारी की मग ओल्या तुरीच्या शेंगा मस्तपैकी भाजून खाऊन घ्या. पुण्यात आल्यावर काय मिळत नसतंय. इथं तर विकत पण मिळेना झाल्या त्या तुरीच्या शेंगा. दोन दोन आईस्क्रीम खायला मिळाले ना.
हा.
चला मग भावांनो लाईव्ह थांबूया. तुम्ही काही जास्त बोलत नाही आहात, बाकीचे भाऊ काही आले नाही.
सेम रिंग खाल्ले मी.
हम्म?
मम्मी, दुसरं रिंग आईस्क्रीम खाल्ले.
हम्म. तर बाकीचे भाऊ काही बोलत नाहीत, तर आपण उद्या येऊ लाईव्हला, प्रयत्न लाईव्ह यायचा. तर आतापर्यंत चला सगळ्यांना बाय बाय.
सगळ्यांनी खाल्ले.
असा सपोर्ट करत राहा आणि मिनी ब्लॉगला माझ्या सपोर्ट करा. जे मोठे ब्लॉग अपलोड करायला सुरुवात केली त्यालाही सपोर्ट करा. जिथे चुकल तिथे कॉमेंट करा. भाऊ पण नाही आले, पिंकी दिदी पण नाही आली, कोणी बहिणी पण नाही आल्या लाईव्हला, आज कोणीच नाही आले. तर सगळ्यांना sorry. Okay bye, good night. Good night Neeraj दादा. चला बाय बाय.